इवळेश्वर गावच्या वयोवृद्ध महिलेचा पोटाची खळगी भरण्यासाठी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी लढा. स्वतःच्या मुलांनी घरून हकलल्याने गावोगावी भीक मागून करते स्वतःचा उदरनिर्वाह. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील अतिशय हृदयाला पिळवटणारी घटना. एक वयोवृद्ध महिला, नाव सर्जाबाई तुळशीराम बर्डे, वय वर्ष पंच्याहत्तर, राहणार माहूर तालुक्यातील इवळेश्वर या ठिकाणच्या मूळ रहिवासी. मागील तीन वर्षापासून आयुष्याच्या शेवटच्या क्षणी स्वतःला न्याय मिळावा म्हणून वारंवार सहाय्यक जिल्हा अधिकारी कार्यालय किनवट व तहसीलदार कार्यालय माहूर यांच्या त्या चकरा मारत आहेत. दहा वर्षांपूर्वी स्वतःचा पती मरण पावल्यानंतर अतिशय मरण यातना त्या भोगत आहेत. पती मेल्यानंतर काही वर्ष सर्जाबाई इवळेश्वरला त्यांच्या गावी कधी मुलाकडे तर कधी मुलीकडे राहायच्या. आता जवळपास तीन ते चार वर्षापासून पोटच्या लेकरांनी सर्जाबाई यांना घरातून हाकलून दिले. त्यांना एकूण सहा मुले आहेत. त्यापैकी एक मरण पावला व पाच मुलांपैकी एकही मुलगा त्यांचा सांभाळ करत नाही. सर्जाबाईचे पती मरण पावल्यानंतर त्यांच्या मुलांनी त्यांना न विचारता, त्यांना न सांगता परस्पर त्यांच्या नावाची साडेपाच एकर जमीन आपल्या नावे करून घेतली आणि तिला घरातून हाकलून टाकले. गावोगावी लोकांच्या दारी भीक मागून स्वतःचं पोट ती आज भरत आहे. तहसील कार्यालय माहूर तसेच सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालय किनवट येथे वारंवार तक्रार देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्या महिलेला अद्यापही न्याय मिळालेला नाही. तहसील कार्यालयात त्यांच्या प्रकरणाची वारंवार सुनावणी ठेवून सुद्धा प्रत्येक तारखेला सर्जाबाईंची मुलं गैरहजर राहतात, तर वयोवृद्ध महिला हजर राहते. परत या महिन्याला एकवीस तारखेला तहसील कार्यालय माहूर येथे सुनावणी आहे. आता तरी मला न्याय मिळेल का, अशी इच्छा या वयोवृद्ध महिलेने व्यक्त केली. या वयात या आजीबाईंना न्याय मिळेल तरी कधी? जगावं की मरावं हा एकच प्रश्न तिच्यासमोर पडला आहे. परंतु शेवटच्या श्वासापर्यंत किमान माझा उदरनिर्वाह झाला पाहिजे एवढे तरी सहकार्य मला करावे अशी एका आईची त्यांच्या पोटच्या लेकराला आणि प्रशासनाला विनंती आहे. तसे न झाल्यास शेवटी मरण्यापलीकडे माझ्याकडे पर्याय नाही, असे या वयोवृद्ध महिलेने सांगितले.
आजी, काय प्रकार झाला तुझ्यासोबत?
जमिनीचा झाला,
जोरात बोल, काय झालं?
जमिनीचा झाला.
बर.
आणि घरी येऊ देण्यात हाकारून दिले, मारायले. मोठ्या पोराला बी हाकारून दिलं, शेती शेती करून हाकारून दिलं. काही परकन केलं त्याच्यामध्ये मरून गेलो पोरग. काय झालं तेव्हापासून वनवनच हाव ना. आता एक तीन वर्षापासून ते जास्तच फिरायलो. एकही जागेवर घेणार. एक दिवस दहा दहा बारा बारा वाजता काढून दिलं. इवळेसरला जाऊन राहिलो मी कमलाबाईच्या इथं. तिच्या इथं मला भाकर दिली, मातेताईनं मला भाकर दिली नाही.
आता तुझं म्हणणं काय आहे?
मला शेती द्यावं, शेती शेती मला पाहिजे. तर मी ठिकाणी बसते भट भडकत भैकत कोटरो खाऊ. एका दिवस आहे का भैकायला? गावानं कोटरो कोटरो मागं एका दिवस आहे का कोणी द्यायला? हां, सांगा ना. खरंच बा एका दिवस आहे तसंही काही नाही. मला मला न्याय दिला तर बरोबर आहे, नाही तर मला जीवाचं काहीतरी पर्याय करणार भाग आहे साहेब. हां, नाहीतर मी आत्महत्या होणारच मग. हां, आज किती दिवस झालं भैकायलो मी. मरल्याशिवाय काय पर्याय नाही साहेब. हात जोडून विनंती मै, तुम्ही मला न्याय देऊन टाका आणि मला एका जागा ठिकाणी बसवा, मी शेती देऊ.